हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांसाठी एक मोठा सणच असतो नाही हा स्वामींचा आपला प्रकटदिन सोहळा. आज आपण स्वामींच्या प्रकटदिन सोहळ्याबद्दल बोलणार आहोत. प्रत्येक स्वामी केंद्रात ठिकठिकाणी असणाऱ्या स्वामींच्या मठामध्ये खूप छान छान सजावट केली जाते, रांगोळ्या काढल्या जातात, पारायणं चालू आहेत सर्वत्र. अकरा दिवस एकवीस दिवस स्वामीमय वातावरण असते, खूप छान वाटते, मन प्रसन्न होते. होम हवन देखील अनेक ठिकाणी चालू आहेत, त्यामुळे वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी पसरते आणि कितीही वाईट विचार करणारे जरी लोक आजूबाजूला असतील तरी त्याचा इफेक्ट आपल्यावरती स्वामी होऊन देत नाहीत. खूप छान वाटते अशा वेळेस. म्हणूनच आज आपण काय करायचं आहे म्हणजेच स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हे लक्षात घ्या, आपल्या घरालाच मंदिर बनवूया. आपल्या घराला देखील मंदिर बनवून त्यामध्ये स्वामींची सेवा आराधना जशी ज्याला जमेल तशी करायची आहे. कारण बऱ्याच ताईदादांना जॉबला जावं लागतं, त्यामुळे होतं काय, पूर्ण दिवसभर स्वामी सेवा करायला जमत नाही. मग मन कुठेतरी सारखं हताश होतं, खूप छान सजवायचं होतं, खूप छान करायचं होतं. म्हणूनच आपण आज बघूया की काय करू शकतो एकदम सोप्यात सोपं आपण स्वामींसाठी. चला तर मग बघूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका हं. स्वामींना मनोमन धन्यवाद देऊन स्वामींचे मनोमन नामस्मरण करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर काय आहे सगळ्यात पहिलं ते बघूया. आजच्या दिवशी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तात जरी उठायला भेटलं ना तरी चालेल, कारण आजचा दिवस आहेच इतका खास की किती काही आपण स्वामींसाठी केलं तरी आपल्याला टायमिंग जो आहे तो कमी पडणार आहे स्वामींसाठी, बरोबर. म्हणूनच प्रकट दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा लवकर उठायचं, स्वामींजवळ जायचं, त्यांचा फोटो मूर्ती असेल तिथे मनोमन स्वामींना शुभेच्छा द्यायच्या आणि त्या शुभेच्छा स्वतःलाही द्यायच्या, कारण तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आले. स्वामींना शुभेच्छा द्या आणि स्वतःलाही द्या आणि मग तुम्ही दिवसाची सुरुवात करा. स्वामींनी तुमची निवड केली, खरंच किती भाग्यवान आहोत आपण. स्वामी असे तर कोणाच्या आयुष्यात येत नाही, त्यांची इच्छा असेल तरच आपण त्यांचे भक्त होऊ शकतो, हे तर माहीत आहे ना तुम्हाला. म्हणूनच लवकर उठून अंघोळ वगैरे आवरून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. अर्घ्य दिल्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर खूप छान अभिषेक करायचा, स्नान गुलाबजलाने वगैरे पंचामृताने करता येत असेल तर करायचं, फोटो असेल तर स्वामींना चंदन अष्टगंध लावून पूजा करायची.
त्यानंतर ज्यांना जमणार आहे त्यांच्यासाठी सर्वप्रथम एका चौरंगावर छानसं पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं. वेल्वेटचे छान वस्त्र देखील मिळतात अलीकडे. त्यानंतर अखंड तांदूळ पिवळे करून घ्यायचे आणि हळद पाण्याने ओली करून एक छोटी वाटी घ्यायची. वाटी भरून तांदूळ घ्यायचे. आता या तांदळाचे स्वस्तिक काढूया. त्यावर प्रथम फोटो ठेवायचा. फोटो पूजन करून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीचं पूजन करून घ्या. हार फुले सर्व अर्पण करावं. दिवा प्रज्वलित करायचा आहे आज दिवसभर, सकाळपासून संपूर्ण रात्रभर हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची. स्वामींच्या आवडीचं अत्तर त्यांना लावायचं आहे. आपण जे त्यांना आवडतं ते अत्तर म्हणजेच हिना अत्तर, बरोबर ओळखलं तुम्ही. तर ते अत्तर लावायचं. एका वाटीमध्ये हळद पावडर, चंदन पावडर मिक्स करून दुसऱ्या वाटीत साधे स्वच्छ पाणी घ्यायचे आणि मग त्याने स्वामींना लेप लावायचा. जसे उटणं आपण हे करतो ना, त्या प्रकारे उटणं करून स्वामींच्या मूर्तीला आपण उटणं चोळून पंचामृताचं स्नान करून मग साध्या पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे करायचा. जर तुम्हाला हिना अत्तर नाही भेटलं तर चाफ्याचा अत्तर, केवड्याचा अत्तर देखील तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये स्वामींच्या आवडीची म्हणजे चाफ्याची फुले, सोनचाफा जर मिळाला तर खूप छान, नाहीच मिळाला तर मोगऱ्याचा गजरा किंवा पिवळी फुले अर्पण करा. हे सगळं साहित्य जवळ घेऊन बसा. आसन घ्यायचं आहे बसायला. सुगंध दरवळण्यासाठी छानसं धूप लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे. आणि हे सर्व करताना सगळ्यात पहिल्यांदा दीर्घ श्वास घ्यायचे तीन वेळा आणि मग स्वामी स्तवन म्हणायचं आहे. येत असेल तर ठीक आहे, नाही येते तर मोबाईलवरती लावायचं मोठ्या आवाजामध्ये. आणि मग हे सर्व तुम्ही करायचं. त्यानंतर श्री सुक्त लावायचं, पुरुष सुक्त लावायचं आणि याने स्वामींचा अभिषेक करायचा आहे. जर येत असेल तर स्वतः म्हणा, नाही येते तर मोबाईलवर लावून अभिषेक करा, पण करा. मनामध्ये जे भाव आहेत ते आज बाहेर येऊ देत. स्वामींच्या चरणी ते अर्पण जरूर करा. आणि मग प्रथम शुद्ध पाण्याचा वगैरे अभिषेक करून हळद चंदनाचा तुम्हाला सांगितला लेप करा, पंचामृताचं करा स्नान आणि मग सर्व ह्या गोष्टी तुम्ही आणलेल्या आहेत त्या स्वामींना अर्पण करा. कोणी कोणी छान वस्त्र घेतात, माळा रंगीबिरंगी ज्या छोट्या छोट्या मिळतात त्या खूप छान सजवतात. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण देखील स्वामींना सजवलेलं आहे. मनोमन पूजा करून इथून पुढं काय करायचं आहे तर स्वामींची जी आहे नामस्मरणाची एक माळ तरी कमीत कमी तुम्ही जप करायचा आहे आज. काहीही करून थोडासा वेळ काढा, पण नामस्मरण मात्र नक्की करा. हात जोडून स्वामींच्या मूर्तीकडे एकटक बघत, फोटोकडे बघत, त्यांच्या चरणांशी आपली नजर ठेवून हे नामस्मरण करायचं आहे.
आणि जर तुम्हाला मोगऱ्याच्या सुवासाने खूप छान सुगंधित वातावरण करता आलं, आजच्या दिवशी पूर्ण देवारा सजवायचा आहे, खूप छान वाटतं बघा. कारण मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्या घरालाच आज मंदिर बनवायचं आहे, तर आपल्या चौकटीला देखील आपण तोरण लावायचं आहे. भेटलं तर मोगऱ्याचंच तोरण लावूया, नाही भेटलं तर साध्या आंब्याच्या पानांचं किंवा झेंडूच्या फुलांचं तोरण हे जरूर आजच्या दिवशी लावा. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, स्वामींच्या आवडीचे नैवेद्य. स्वामींना आपण आता पंचामृतांनी सगळं शाही स्नान घातलं, पण त्यांच्या आवडीचं काय करायचं आहे ते बघूया. पण तत्पूर्वी जेव्हा स्वामींना सजवलं, फूल फळ सगळं अर्पण केलं, तेव्हा धुपाने ओवाळायचं, तुपाचंच निरंजन घ्यायचं, थोडंसं तूप टाकून त्याने स्वामींना ओवाळायचं, मुजरा करायचा त्यांना आणि मग त्यांच्या आवडीचा पेढ्यांचा नैवेद्य किंवा मग बेसनाच्या लाडूचा नैवेद्य त्यांच्या आवडीचा, शेवयांची खीर स्वामींना खूप आवडते. अगदीच काही शक्य नाहीये तुम्हाला तर कांदा भजी करू शकता, खडी साखरेचं नैवेद्य ठेवू शकता, दूध साखर ठेवलं तरी त्यांना प्रिय आहे, म्हणून तुम्ही काहीही यापैकी ठेवू शकता. एखादं फळ जरी ठेवलं, अगदी केळी जरी नैवेद्य म्हणून स्वामींना अर्पण केलं ना तरी त्यांना ते पुरेसं आहे. ते असं म्हणत नाही की मला तू सर्व कर. काही जण आजच्या दिवशी स्वामींच्या आवडीची पुरणपोळी देखील बनवतात. ज्यांना ज्यांना शक्य आहे ते जरूर करू शकतात. कारण संध्याकाळी जर तुम्ही जॉबवरून आला त्यानंतर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जप करायचा आहे स्वामींचा. अकरा माळ जप केला तरी छान आहे, कमीत कमी एक माळ तरी जरूर करा. त्यासोबत पाणी घेऊन मोठं तांब्याभरून पाणी घ्यायचं आणि स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. तीन वेळा तारक मंत्र म्हणायचाच म्हणायचा. व जे एका दिवसाचे स्वामी चरित्राचे पारायण करू शकतील त्यांनी आज करायचं आहे. पहाटे लवकर त्यासाठीच उठायला सांगितलेलं आहे. एकवीस अध्याय वाचायचे आहेत. सकाळी तुम्ही वाचले आणि संध्याकाळी अर्धे वाचले तरी चालणार आहे. अशा प्रकारे आपण स्वामींचं जे आहे प्रकट दिन सोहळा अतिशय छान प्रकारे आपल्या घरच्या घरी करू शकतो. दिवसभर मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप अखंडितपणे चालू ठेवायचा. स्वामींना ती देखील सेवा प्रसन्नच प्रसन्न आणि आनंदी करणार आहे. तर अशा प्रकारे साध्या आणि सोप्या एकदम सुटसुटीत मार्गाने तुम्हाला मी सांगितलेलं आहे, अगदी कोणीही सहज करू शकतं. तर जरूर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, म्हणजे त्यांना देखील कळेल की अनेक जण सांगतात ही सेवा केलं तर पुण्य मिळेल, ही सेवा केलं तर तुमची इच्छा पूर्ण होईल. असं काही नाही आहे, अगदी किचकट असं करू नका. एकदम साध्या आणि सोप्या सुटसुटीत वातावरणामध्ये स्वामींची सेवा ही होऊ शकते हे सगळ्यांना कळू द्यात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.